Amravati त प्रहारचं आंदोलन आता पेटलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चक्काजाम आंदोलन सुरू झालंय. कार्यकर्त्यांनी रस्त्यात झोपून हे चक्काजाम आंदोलन केलंय. आंदोलनाची दखल न घेतली गेल्यानं आता प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. सध्या बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. सरकारनं आतापर्यंत आंदोलनाची दखल न घेतल्यानं अखेर Amravati त प्रहार संघटनेचं आंदोलन चांगलंच पेटलेलं दिसतंय. जिल्हाधिकारी कार्यालयावर टायर पेटवून आंदोलन केल्यानंतर आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच कार्यकर्त्यांनी झोपून चक्काजाम आंदोलन सुरू केलंय. आता गांधीगिरी संपली असून भगतसिंगांचा मार्ग अवलंबत असल्याची कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकारनं या आंदोलनाची अजूनही दखल न घेतल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झालेत. तर Amravati मध्ये सध्या बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. अन्नत्याग उपोषण बच्चू कडू करतायत. दिव्यांगांसाठी हे त्यांचं उपोषण सुरू आहे. वेगवेगळ्या मागण्या आहेत बच्चू कडूंच्या, मात्र सरकारनं या उपोषणाची, या आंदोलनाची अद्यापपर्यंत दखल घेतली नाही असं प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याकरताच आता प्रहार संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावर आक्रमक झालेले दिसत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी चक्काजाम आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळ यांनी.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते टायर जाळून आंदोलन केलेलं आहे. मात्र आता जर पाहिलं तर सध्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यकर्ते जे आहेत ते सध्या पूर्णपणे इथे लोटांगण घालत आहे. त्यांनी चक्काजाम आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे. आपण इथे पाहू शकतो, हे जिल्हाधिकारी कार्यालयाचं मुख्य प्रवेशद्वार आहे. काय नेमकं कारण आहे?
सरकार झोपलेलं आहे. सरकारला जागा करण्यासाठी आम्ही फक्त हे चेतावणी देत आहे शासनाला की तुम्ही आज लवकरात लवकर जर निर्णय नाही घेतला तर आम्ही याच्याही पेक्षा तीव्र होऊन सरकारचा निषेध, आम्ही भगतसिंगांनाही जाणतो आणि गांधीजींनाही जाणतो. तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही आज सांगू इच्छितो सरकारला की आमच्या डोक्यात आता भगतसिंग आल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या देव बच्चूभाऊ कडू यांचं जीवन धोक्यात आहे. 4 दिवस झाले उपोषण चालू आहे, अन्नत्याग, प्रकृती खालावलेली आहे, पण या झोपलेल्या सरकारला जाग आलेला नाही आहे. आमच्या डोक्यात आता भगतसिंग शिरलेला आहे आणि अख्खा महाराष्ट्र पेटणार आहे. भाऊसाठी आम्ही काही करायला तयार.
काय नेमकी पुढची भूमिका असणार आहे?
आता भूमिकेचा विषयच नाही, अंतिम निर्णायक लढाई आलेली आहे. कर्जमाफी द्या नाही आमचा जीव घ्या. एक तर कर्जमाफी द्या नाही आमचा जीव घ्या. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय आता एकही कार्यकर्ता थांबणार नाहीये.
हे आंदोलन नेमकं आणखी कोणत्या दिशेने जातं हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडेस्वामी, अनिरुद्ध दवाळे, झी मीडिया, Amravati.